नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये विविध पदाच्या एकूण 125 जागासाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असून ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक 5 जून 2025 आहे. तर सविस्तर माहितीसाठी आपण संपूर्ण व्हिडिओ बघावा. आणि एकूण रिक्त जागा ह्या 125 आहेत. आणि पदाचे नाव बघू. पदवीधर इंजिनियर ट्रेनी म्हणजेच ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनीसाठी 80 रिक्त जागा आहेत. टेक्निशियन ग्रेड 2साठी 45 रिक्त जागा आहेत. आणि शैक्षणिक पात्रता आहे 60% गुणासह इंजिनिअरिंग पदवी केलेली पाहिजे. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन आणि इन्स्ट्रुमेंटेशन, CS किंवा IT किंवा मेकॅनिकल किंवा EEE, electrical किंवा सिव्हिल किंवा केमिकल यामध्ये तुम्ही ITI केलेला पाहिजे. आणि पद क्रमांक 2साठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण केलेलं पाहिजे आणि ITI केलेला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक किंवा फिटर किंवा मशिनिस्ट किंवा इलेक्ट्रिकल किंवा Turner, sheet metal, welder, carpenter, painter यामध्ये कोणताही तुम्ही ITI केलेला पाहिजे. आणि शैक्षणिक पात्रता सविस्तर शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल. वयाची अट 30 एप्रिल 2025 रोजी 18 ते 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणे गरजेचं आहे. आणि SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयमर्यादेमध्ये. परीक्षेसाठी फी लागणार आहे. SC, ST, PWDसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. आणि पद क्रमांक 1साठी जनरल, OBC, EWSसाठी 1000 रुपये फी आहे. आणि पद क्रमांक 2साठी जनरल, OBC, EWSसाठी 750 रुपये फी आहे. वेतन तुम्हाला 40,000 रुपये ते 1,40,000 रुपये प्रति महिना भेटू शकतो. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईटची लिंक दिली जाईल, तेथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. वेबसाईटचं नाव आहे www.ecil.com.in. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची ऑनलाईनची लिंक दिली जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.